नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण एक स्पेशल रेसिपी बघणार आहोत, खास नवरात्री स्पेशल. तर आता नवरात्री येत आहे, बऱ्याच जणांचा उपवास 9 दिवस असतो, तर मग ते भगर आणि खिचडी असं सारखं सारखं खाऊन कंटाळतात, त्यासाठी ही स्पेशल रेसिपी आहे. तर आज आपण बघणार आहोत बटाटा आणि वरई यांची पुरी. खूप इझी रेसिपी आहे, खूप कमी वेळात होते, खूप कमी साहित्यात होते आणि झटपट अशी होते. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी करायची ते आता आपण पाहून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. साधारण हे पाव किलो बटाटे आहेत, ते उकडवून त्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आणि पाव किलो बटाट्यांसाठी मी इथे 1 कप वरईचं पीठ घेतलेलं आहे. वरईचं पीठ म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे भगरीचं पीठ मी घरीच करून घेतलेलं आहे. म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलं की त्याचं छान असं पीठ तयार होतं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल आणि मिरची बारीक करून घेतली आहे मिक्सरला. काही तिखट तर काही कमी तिखट मिरच्या आहेत. आणि त्यासोबतच थोडंसं पाणी पाहिजे आपल्याला. चला तर आता आपण त्याचं बॅटर तयार करायला घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला हे जे आपण बटाटे घेतलेले आहेत ते खिसून घ्यायचे आहेत. अशा एका चांगल्या मोठ्या थोड्याशा खिसणीने आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. आणि बटाटे हे शक्यतो खिसूनच घ्या, कारण की आपण बटाटे खिसून घेतल्याने त्यामध्ये गुठळ्या, बटाट्याच्या गुठळ्या अशा राहणार नाहीत आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या एकदम छान आणि त्याचं बॅटर जे आहे आपल्याला ते मळताना असं नीट असं प्लेन असं होईल, त्यामध्ये गुठळ्या अशा अजिबात राहणार नाहीत. तर आता आपण हे खिसून घेतलेले आहेत बटाटे. तर आता आपण हे बटाटे खिसलेले जे आहेत ते ट्रान्सफर करूयात बाउलमध्ये. आणि त्यामध्ये आता आपण 1 कप वरईचं पीठ घेतलं होतं ते टाकूयात.
हे एकदम करेक्ट असं मेजरमेंट आहे, म्हणजे पाव किलो बटाट्यांसाठी 1 कप वरईचं पीठ. त्यानंतर मीठ टाकून घेऊयात चवीनुसार, मिरची टाकून घेऊयात यामध्ये आपण. तुम्हाला जर का तिखट हवं असेल तर तिखटाच्याच मिरच्या यूज करा किंवा मग मी इथे मिक्स मिरच्या यूज केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण इथे 1 टेबलस्पून तेल टाकतोय. जास्त तेल टाकण्याची गरज नाही, 1 टेबलस्पून तेल टाकलं बास झालं. तर तुम्ही इथे बघू शकता आपण सगळे आपले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, कारण की आपण बटाटे जे आहेत ते उकडवून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही लागत. असं छान असं आपण हे मळून घेऊयात. थोडासा वेळ लागतो पण छान मऊ असं मळून तयार होतं. फक्त एवढंच लक्षात ठेवा की हे मळताना आपल्याला त्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकताच हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी टाकलं तर ते त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती पातळ होण्याची शक्यता असते. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असं आपण मळलेलं आहे त्याचं बॅटर पुऱ्यांचं. हे चांगलं मऊ करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे 15 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर आपण जे पाणी घेतलं होतं त्यामध्ये थोडासा हात टाकून घ्यायचा आहे, हाताला पाणी ते लावायचं, जेणेकरून आपलं बॅटर जे आहे पुऱ्यांचं ते आपल्या हातांना चिटकणार नाही. तर असा एक गोळा घ्यायचा छानपैकी, जास्त मोठा नाही पण जास्त छोटा पण नाही, गोल करून घ्यायचं त्याला चांगलं. आणि मी ते खाली बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही प्लास्टिकचा किंवा असा पेपर घेतलात ज्याला चिटकणार नाही तरी चालेल, किंवा मग तुम्ही बटर पेपर जरी घेतलात तरीही चालेल. तर आता हातामध्येच थोडंसं प्रेस करून खाली असं आपल्याला नीट पुरी अशी थापून घ्यायची आहे.
बाजूला काटांना त्याला असे म्हणजे चिरा जातात, त्या चिरा आपण थोड्याशा प्लेन करायच्या आणि करून घ्यायची पुरी. ही पुरी आपल्याला जास्त अशी पातळ नाही करायची आहे, थोडीशी जाडसरच ठेवा, कारण की पातळ पुरी असेल तर त्यामध्ये तेल बसतं जाऊन, आणि आपण जर थोडीशी जाड पुरी केली तर ती चांगली फुगते. थोडीशी जाड करायची, जास्त नाही. तर मी इथे 3 अशा पुऱ्या थापून घेतलेल्या आहेत आणि आता त्या आपण तळून घेऊयात. मी असं उलटण्यावरती घेऊन त्यांना तेलात टाकत आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे तेल पण आपल्या हाताला असं लागणार नाही, चटका नाही बसणार. गॅसची फ्लेम जी आहे ती आपण लो टू मीडियम अशी ठेवलेली आहे. त्यामध्येच आपल्याला ह्या पुऱ्या छान खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. वाव, तुम्ही बघू शकता आपली पुरी किती मस्त अशी फुगलेली आहे, मस्तच. असं थोडंसं वरती पण तेल टाकायचं, म्हणजे वरची जी साईड आहे ती पण चांगली तोपर्यंत तळेल. आपल्या पुऱ्या किती मस्तपैकी अशा फुगल्यात तुम्ही बघू शकता. तिन्ही पुऱ्या आपल्या खूप मस्त अशा फुगल्यात. दुसऱ्या साईडने पण आपण या पुऱ्या तळून घेऊयात. छान अशा खरपूस थोड्याशा होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. त्यांचा कलर जो आहे ते थोडासा असा खरपूस झाला पाहिजे. तर इथे मी खरपूस अशा खमंग अशा या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या काढून घेऊयात. तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या इथे करून घेते. तर इथे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत आणि आपली बटाटा वरई पुरी एकदम करेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी अशी प्लेटिंग करून घेते. व्हाईट प्लेटमध्ये त्या खमंग खरपूस पुऱ्या वाव ऑसम दिसत आहेत आणि खूप छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान अशा दिसत आहेत आपल्या पुऱ्या, मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत खमंग अशा आणि खूप खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आणि त्यासोबतच आपण इथे दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याची चटणी पण करून घेऊ शकता किंवा मग यासोबत कोशिंबीर जर केली, काकडीची कोशिंबीर उपवास स्पेशल आपण मी रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. ती जरी तुम्ही यासोबत तोंडी लावायला घेतली तरीही खूप अप्रतिम टेस्ट येते.
आणि वाव, किती छान सुंदर अशा आपल्या बटाटा वरई पुरी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. आणि किती खमंग अशी झाली आहे तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला इथे तोडून पण दाखवते. वाव, ऑसम, खूप छान असे झालेले आहेत आणि किती मऊ आणि खुसखुशीत अशा झाल्यात, खूप छान. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. नवरात्रीमध्ये तर खूप मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी आहे ही. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.